श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन विषय घेऊन आलेली आहे. आजचा जो व्हिडिओ आहे तो गुरुवार संबंधी बनवलेला आहे. आता गुरुवार म्हटलं तरीही आठवड्याचा प्रत्येक गुरुवार आपल्यासाठी विशिष्ट मानला जातो, वैशिष्ट्य त्या दिवसाचं असतंच असतं, कारण तो स्वामींचा वार आहे, आपल्या गुरूंचा वार आहे. पण हा जो गुरुवार आहे 25 जानेवारीचा, त्या दिवशी खूप योग जुळून येत आहे. आता त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग तर आहेच आहे, परंतु त्या दिवशी अमृत सिद्धी योग देखील आहे आणि सर्वार्थ सिद्धी योग देखील जुळून येत आहे. त्यामुळे हा जो दिवस आहे तो म्हणजे भरपूर वर्षानंतर आलेला योग आहे आणि नक्कीच हा जर दिवस अशा पद्धतीने आपल्या वाट्याला आलेला आहे तर हा दिवस वाया घालवायचा नाही. या दिवशी होता होईल तेवढ्या सेवा करायच्या आहे. पौर्णिमा म्हटलं तर लक्ष्मी मातेची तिथी असते, त्यासोबतच गुरुवार आहे तर विष्णू भगवानांचा तो वार असतो, त्यामुळे विष्णू भगवानांची आणि लक्ष्मी मातेची आपल्याला सोबत सेवा करायची आहे. दोघांचीही आपण सेवा केली तर नक्कीच पती पत्नीच्या संसारामध्ये कधीही कटुता येणार नाही किंवा त्यांचा जो संसार आहे तो अगदी गुणागोविंदाने नांदेल. त्यासोबतच आर्थिक अडचणी सुटण्यासाठी देखील मदत होणार आहे. ह्या दिवशी आपण ज्या काही सेवा करतो त्याने आपले आर्थिक प्रश्न सुटण्यासाठी मदत होत असतात. तर आता ह्या दिवशी गुरुपुष्यामृत योग आहे. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारच्या दिवशी येतं तेव्हा गुरुपुष्यामृत म्हटलं जातं. आता बघा, मागच्याच महिन्यामध्ये गुरुपुष्यामृत येऊन गेला म्हणजे 2023मध्ये, पण आता 2024 हे वर्ष सुरू झालेलं आहे आणि 2024च्या पहिल्याच महिन्यामध्ये आपल्याला हा योग आपल्या वाट्याला आलेला आहे. त्यामुळे ह्या तिथीचा आपल्याला भरपूर लाभ घ्यायचा आहे. आणि फक्त गुरुपुष्यामृत नाही, हे बघा गुरुवार तर आहेच आहे, त्या दिवशी पुष्य नक्षत्र आहे म्हणून गुरुपुष्यामृत योग आहे, त्यासोबतच पौर्णिमा देखील आहे, पौष महिन्यातील ही पौर्णिमा आहे, त्यामुळे ह्या तिथीला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. त्यासोबतच अमृतसिद्धी आणि सर्वार्थसिद्धी योग असल्यामुळे अजून ह्या तिथीला महत्त्व प्राप्त झालं. तर बघा, ह्या दिवशी आपल्याला कुठली कामं करायची आहे, कुठल्या सेवा करायच्या आहे या संदर्भात आपण माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. तर हा जो दिवस आहे ह्या दिवशी जर आपल्याला आर्थिक समस्या सुटाव्या असं वाटत असेल तर नक्कीच तुम्ही 12 म्हणजे 24 दिवसांची ती सेवा असते 12 फुलवातींची, या संदर्भात मागे आपण व्हिडिओ बनवलेला आहे, नक्कीच तो तुम्ही बघू शकतात. ती सेवा तुम्ही आवर्जून करून बघा आणि त्याचा लाभ घ्या. या व्यतिरिक्त ज्यांना कोणाला सेवा करायला जमणार नाही, ठीक आहे, त्या दिवशी दुसरं काहीतरी काम निघालं आणि सेवा करायची इच्छा असूनही जर तुम्हाला काही करता येणं शक्य होत नसेल तर मग ही पुढची कामं जी सांगत आहेत ती तुम्ही आवर्जून करा. त्यापैकी होता होईल तेवढी करण्याचा प्रयत्न करा. सगळी केली तर खूप चांगलं राहणार आहे, पण जी शक्य होणार आहे ती तरी कमीत कमी करा. <clears throat> तर चला मग जाणून घेऊया. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं काम, सकाळी उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे. आंघोळीच्या पाण्यात हळद टाकूनच आपल्याला आंघोळ करायची आहे. आता हे वेगळं सांगण्याची गरज नाही. उद्या गुरुवार म्हणजे सॉरी त्या दिवशी गुरुवार असल्यामुळे गुरुवारी तर आपण हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतच असतो, त्यामुळे हळद टाकायची आहे. त्यानंतर आंघोळ झाल्यानंतर आपल्या घरामध्ये गोमूत्र आणि हळदीचं पाणी सगळीकडे शिंपडायचं आहे. म्हणजे गोमूत्र घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडी हळद टाकायची, गुलाबजल असेल तर गुलाबजल टाका, नाही तर मग साधं पाणी असेल तर ते टाका आणि अशा पद्धतीचं हे पाणी संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. हे सगळ्यात प्रथम काम आपल्याला गुरुपुष्यामृतच्या दिवशी म्हणजे गुरुवारी करायचंच आहे. दर गुरुवारी देखील आपण हे करायला हवं किंवा रोजही करायला हवं, पण रोज प्रत्येकाला करणं शक्य होत नाही. आता हे झाल्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. पौष महिन्यामध्ये सूर्याला अर्घ्य देताना तिळाचं महत्त्व सांगितलेलं आहे, त्यामुळे जेव्हा सूर्याला अर्घ्य देणार आहात तेव्हा त्यामध्ये थोडीशी हळद टाका, त्यासोबतच थोडेसे तीळ टाका. फूल असेल लाल रंगाचं तर ते फूल टाका, नसेल फूल तर मग हळदी कुंकू टाका, परंतु अशा पद्धतीने आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. आता सूर्याला अर्घ्य दिल्यानंतर आपल्या मुख्य दरवाजावर यायचं आहे. आपल्या मुख्य दरवाजाची पूजा करणं गरजेचं आहे. गुरुपुष्यामृतच्या दिवशी तर आपला दरवाजा जास्तीत जास्त सुशोभित करण्याचा प्रयत्न करा. नक्कीच उंबरठा स्वच्छ करून घ्यायचा, दरवाजा स्वच्छ करून घ्यायचा, उंबरठ्यावर हळदीचं लेपन आवर्जून करायचंच आहे. भलेही तुम्हाला रोज करणं शक्य होत नाही, गुरुवारही तुमच्याकडनं राहून जात असेल तरीही गुरुपुष्यामृतचा जो गुरुवार आहे तो तुम्हाला चुकवायचा नाही. म्हणजे 25 जानेवारीचा दिवस तुम्हाला चुकवायचा नाही. त्या दिवशी हळदीचं लेपन हे उंबरठ्यावर झालंच पाहिजे. आता हे लेपन सुकल्यानंतर त्यावर लक्ष्मीची पावलं काढायची आहे, रांगोळी काढायची आहे आणि अशा पद्धतीने दरवाजा सुशोभित करायचा आहे. आता जो दरवाजा आहे त्यावरही आपल्याला शुभ लाभ लिहायचा आहे. जुनं असेल तर पुसून टाका, नवीन लिहा. या व्यतिरिक्त प्लास्टिकचं चिटकवलेलं असेल तर ते प्लास्टिकचं तसंच राहू द्या, तरीही हळदी कुंकवाने आपल्याला त्याखाली शुभ लाभ लिहायचंच आहे, स्वस्तिक काढायचं आहे. आता हे स्वस्तिक काढताना एक काळजी घ्यायची आहे ती अशी की हे स्वस्तिक आपल्याला फक्त हळदी कुंकवाने काढायचं नाही, तर आपल्याला तूप घ्यायचं आहे. ह्या तुपामध्ये हळदी कुंकू एकत्र करायचं आहे आणि अशा पद्धतीने ह्या तुपाचं स्वस्तिक आपल्याला मुख्य दरवाजावर बनवायचं आहे. त्यानंतर ह्या स्वस्तिकला पुन्हा हळदी कुंकू आणि अक्षता अर्पण करायच्या आणि ह्या स्वस्तिकची आपल्याला पूजा करायची आहे. अशा पद्धतीने मुख्य दरवाजावरचं अशा पद्धतीचं काम आपल्याला करायचं आहे. <clears throat> त्यानंतर आपल्या किचनमध्ये यायचं आहे. आपला जो गॅस आहे तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. अर्थात आपण रात्री झोपताना गॅस स्वच्छच करून झोपतो, पण तरीही दुसऱ्या दिवशी आपल्याला थोडासा कपडा फिरवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या गॅस शेगडीवर स्वस्तिक बनवायचं आहे. असं जसं तुपाचं सांगितलं ना तसं स्वस्तिक बनवून आपल्या शेगडीवर काढायचं आहे. त्यासोबतच आपल्याला टाईल्सवर देखील एक स्वस्तिक काढायचं आहे. ह्या स्वस्तिकची पूजा करायची, आपल्या गॅस शेगडीची पूजा करायची आणि तिथेही नमस्कार करायचा, कारण साक्षात त्या ठिकाणी अन्नपूर्णा मातेचा वास असतो. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी देखील पूजा करायची आहे. धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे आणि मग आपल्या कामांना सुरुवात करायची आहे. आता बघा, त्यानंतर पुढचं जे काम आहे ते अर्थात आपल्या देवपूजेचं आहे. जशी तुम्ही रोज देवपूजा करतात किंवा गुरुवारी जर तुम्ही विशेष काही करत असाल तर तशा पद्धतीने सगळी पूजा करून घ्यायची आहे. अभिषेक वगैरे जे काही असेल ते तुम्हाला या दिवशी करून घ्यायचं आहे. आता त्यानंतर बघा, आपली जी तुळस आहे ना, त्या तुळशीला जेव्हा तुम्ही पाणी अर्पण करतात तेव्हा देखील आपल्याला ह्या तुळशीला पाणी अर्पण करताना त्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आणि हे पाणी तुळशीला अर्पण करायचं. त्यासोबतच तुळशीजवळ देखील तुपाचं स्वस्तिक आपल्याला बनवायचं आहे, विसरायचं नाही. तुळशीजवळ देखील आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे, तिथेही स्वस्तिकला हळदी कुंकू वाहून पुन्हा एकदा पूजा करायची. आता त्यानंतर बघा, आता ह्या दिवसाला आपल्याला खरेदीला महत्त्व दिलं आहे. गुरुपुष्यामृतला भरपूर जण नवनवीन काही काही खरेदी करत असतात, जसं की प्रॉपर्टी खरेदी करायची असेल तर गुरुपुष्यामृतचा योग खूप शुभ मानला जातो. नवीन वाहन खरेदी करायचं असेल किंवा नवीन शुभ कार्य करायचं असेल तर ह्या दिवशी केलेलं आपल्याला त्याच्यामध्ये म्हणजे भरभराट होत असते असं म्हटलं जातं. पण प्रत्येकाला प्रॉपर्टी घेणं शक्य नसतं किंवा सोने नाणे खरेदी करणं, चांदीचे दागिने खरेदी करणं, ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येकाला शक्य होत नाही, कारण सगळा प्रश्न पैशांजवळ येऊन अडतो. त्यामुळे आपण जर त्या गोष्टी खरेदी करू शकत नसाल तर नक्कीच भरपूर अशा वस्तू आहे ज्या आपल्या घरामध्ये आल्यानंतर लक्ष्मीचं आगमन होत असतं, लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी स्थिर राहत असते. तर अशा कुठल्या वस्तू आहे या संदर्भात आपला ऑलरेडी एक व्हिडिओ चॅनलवर आलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघू शकतात आणि त्यानुसार मार्गदर्शन घेऊ शकता. तर तशा पद्धतीच्या वस्तूंची तुम्हाला खरेदी करायची आहे. त्यानंतर मगाशी सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला म्हणजे तुमच्याकडे जे काही दागिने आहे ते जर गहाण ठेवले असतील किंवा सतत गहाण ठेवण्याची वेळ येत असेल तर तुम्ही 24 दिवसांची जी 12 वातींची सेवा आहे ती करून बघा. खूप प्रभावी अशी सेवा आहे ती, नक्कीच तुम्ही करा, तुम्हाला 100% त्यामध्ये यश मिळेल. त्यानंतर बघा, सत्यनारायण आवर्जून आपल्याला ह्या दिवशी करायचंच आहे. आता भरपूर ठिकाणी दर पौर्णिमेला सत्यनारायण केला जातो आणि करायलाच हवा. सत्यनारायण ही एक अशी सेवा आहे, तर ती कशासाठी, तर बघा आर्थिक अडचणी, सततच्या ज्या आर्थिक अडचणी आहे, पैशांसंबंधी जर सतत तुम्हाला जर म्हणजे संकट जाणवत असतील तर तुम्ही सत्यनारायणची सेवा करून बघा. वर्षभर ज्या घरामध्ये सत्यनारायणाची सेवा न चुकता दर पौर्णिमेला केली जाते, वर्षभरामध्ये तिच्या आर्थिक अडचणी पूर्णतः संपलेल्या असतात. हा अनुभव सांगतो, तुम्ही नक्कीच ते करून बघा. तर अशा प्रकारचा सत्यनारायण तुम्ही अजूनही केला नसेल तर गुरुपुष्यामृतच्या दिवसापासून तुम्ही सुरुवात करा आणि संकल्प घ्या की मी दर पौर्णिमेला अशा पद्धतीचं सत्यनारायण करत जाईल, पण माझ्या ज्या आर्थिक अडचणी आहे त्यापासून मला माझी मुक्तता होऊ द्या. अशा पद्धतीने तुम्ही सत्यनारायण करा. आता तुम्हाला दर महिन्याला जर शक्य होत नसेल तर कमीत कमी गुरुपुष्यामृतच्या दिवशी का होईना पण तुम्ही सत्यनारायण आवर्जून करा. आता त्यासाठी गुरुजींना बोलवण्याची गरज नसते, आपण घरातही ते करू शकतो. तुम्हाला जर तुमच्या इथे जर कुठे दिंडोरी प्रणित केंद्र असेल, तिथे जर ते पोथी मिळत असेल तर तुम्ही तिथून घेऊन या, नाहीतर मग आपल्याकडे मोबाईल आहे, त्यावर सविस्तर माहिती दिलेली असते. तशा पद्धतीने आपल्याला सत्यनारायण करायचं असतो. तर ही सत्यनारायणची सेवा देखील आपल्याला आवर्जून करायची आहे. त्यानंतर बघा, लक्ष्मी प्राप्तीसाठी श्रीसुक्तमची सेवा करायची आहे. श्रीयंत्र असेल तर त्या श्रीयंत्रावर आपल्याला 16 वेळेस श्रीसुक्तम म्हणून आणि व्यंकटेश स्तोत्र एकदा म्हणून आपल्याला ही सेवा करायची आहे. अशा पद्धतीने सेवा केल्याने लक्ष्मी मातेची आणि विष्णू भगवानांची दोघांचीही कृपा आपल्यावर राहण्यासाठी मदत होत असते. ही सेवा करायला विसरू नका. त्यानंतर बघा, <clears throat> या दिवशी तामसिक अन्न खाल्लं जात नाही. आता पौर्णिमा म्हणा किंवा मग गुरुवार म्हणा, मांसाहार केलाच जात नाही. मांसाहार भरपूर जण टाळतात, क्वचित एखादा टक्का लोक असे असतात की ते खातातच, पण ठीक आहे, आता त्यांना आपण काहीही सांगू शकत नाही. पण ह्या दिवशी फक्त मांसाहार बंद करायचा नाही, तर कांदा लसूण असतो ना, तो देखील ह्या दिवशी खायचा नसतो. आता हे बऱ्याच जणांना ठाऊक नाही किंवा पाळलं जात नाही, पण कमीत कमी जर आपल्याला जेव्हा माहीत होतं तेव्हा तरी आपण पौर्णिमेचा दिवस किंवा गुरुवारचा दिवस कांदा आणि लसूण वर्ज्य करायला हवा. आता यानंतर बघा, आता आपण व्हिडिओच्या सुरुवातीला सूर्याला अर्घ्य देण्याचं महत्त्व जाणून घेतलं, पण पौर्णिमेच्या दिवशी चंद्राची पूजा करण्याला देखील अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. चंद्र हा मनाचा कारक मानला जातो. जर आपलं मन स्थिर असेल, आपलं मन जर ठिकाणावर असेल तर आपण कुठल्याही कामामध्ये यशस्वी होतो. परंतु जर आपलं मन जर ठिकाणावर नसेल किंवा आपलं मन हे नेहमी चंचल वृत्तीचं असेल ना, तर आपण एखाद्या गोष्टीसाठी प्रयत्न केले तरीही आपलं मन त्या ठिकाणाहून सारखं भरकटत असतं आणि मग त्या ठिकाणी आपण यश संपादन करू शकत नाही. मग हे मन शांत करण्यासाठी आपल्याला चंद्रदेवतेला शरण जावं लागतं आणि चंद्रदेवतेची पूजा करावी लागते. नक्की जर तुम्हालाही असं वाटत असेल की तुमचं मन स्थिर नाही, तुम्हाला निर्णय घेताना अडचणी येतात, तर नक्कीच तुम्ही चंद्राची पूजा करत जा. चंद्राची तिथी कुठली तर पौर्णिमेची. तर पौर्णिमेला चंद्राला रात्री अर्घ्य द्यायचं असतं. आता सूर्याला अर्घ्य देतात हे भरपूर जणांना माहीत आहे, पण चंद्रालाही अर्घ्य दिलं जातं हे भरपूर जणांना माहीत नाही. तर नक्कीच चंद्राला अर्घ्य जर आपण पौर्णिमेच्या दिवशी दिलं तर आपल्या भरपूर अडचणी सुटण्यासाठी मदत होत असते. आता चंद्राला अर्घ्य देताना काय करायचं, तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं, अक्षता टाकायच्या आणि अशा पद्धतीने आपल्याला चंद्राला अर्घ्य द्यायचं असतं. त्यानंतर धूपदीप दाखवून आपल्याला चंद्राची साधीशी पूजा करायची असते. शक्य असेल तर खिरीचा नैवेद्य दाखवत जा, नक्कीच तुमच्या भरपूर अडचणी सुटण्यासाठी मदत होत असते. या व्यतिरिक्त गुरुवारी गुरुपुष्यामृत असल्यामुळे ही लक्ष्मीची तिथी आहे आणि पौर्णिमा देखील लक्ष्मीची तिथी आहे, त्यामुळे आपल्याला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा कुठल्याही सफेद रंगाच्या मिठाईचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. पण जर तुम्हाला चंद्राला दाखवायचा असेल तर मग मात्र तुम्हाला खिरीचाच नैवेद्य दाखवायचा आहे. आता दुधाचा दाखवला तर चालेल का, तर शक्यतो दुधापासून खीर बनवा आणि त्या खिरीचा नैवेद्य तुम्ही चंद्राला दाखवा. दर पौर्णिमेला ही गोष्ट करून बघा, सातत्याने केल्यावर नक्कीच तुम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट बघायला मिळतील. अशा पद्धतीने गुरुपुष्यामृतचा दिवस आपल्याला म्हणजे अशा सेवा करून किंवा ह्याचे छोटे छोटे जे उपाय सांगितले ते करून आपल्याला घालवायचा आहे. यामध्ये भरपूर आपले जे वास्तुदोष आहेत ते दूर होण्यासाठी देखील तुम्हाला मदत होणार आहे. करून बघा आणि मग अनुभव घ्या. तर स्वामी भक्त हो, शक्यतो सांगण्याचा म्हणजे पुरेपूर सांगण्याचा प्रयत्न केला आहे, तरीही जर काही राहून गेलं असेल, तुम्हाला शंका असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारू शकता, त्याचं उत्तर देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.